अरे ऐक ना अजय तुला संध्याकाळ काय करतो गाडी घेऊन जातो बसून देतो गाडीत तुझी गर्लफ्रेंड आणि दोघं जात तिकडे आळून दिला आपलं तिकडे लगे मोठं कॉन्टॅक्ट आहे अरे डायरेक्ट लग्न करून नाही एक पोरग घेऊन माघारी यायचं बरं बरं ऐक ना एक मिनट तर मामाची पोरगी आपली मामाची पोरगी आली मी तिथे बरं थोडं बोलतो तुला फोन करतो जायचं परत बघू अरे कुठे तू डायरेक्ट इकडे बोल की काय म्हणती किती शोधलं मी तुला किती शोधू मी तुला तिकडं काय झालं काम होत माझ्याकडे काय काम कामे म्हणून तर आले ना तुला भेटायला अरे वाटत काय काम आहे बोलून टाकी डायरेक्ट कस बोलू तस बोल जसं आपण लहानपणी बोलतो तसं बोल अरे पण आता मोठ झालो ना आपण त्याला काय आपण लहान म्हणायचं लाज लाज सोडून द्यायचे डायरेक्ट बोलायचं डायरेक्ट जसं मी बोलतो तस बोलू बोल मला ना मला ना तू आहे ना तू खूप आवडतो म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप ए आर यायला लागले काय तुला लहानपणी बांडी कोंडीच बांड्याकोंड्यातून बाहेर जरा राह आता कोणाला फोन लागतो तुम्ही माझ्या मित्राला त्याला पळून जायचंय तो पळून आला पन ना त्याच्याच नंबर माझा चालू आहे मग तिला मी परवा पळून नेणार आहे पण लहानपणी तर आपण चांगलं खेळत होतो ना नानपणीचा खेळ सोडून द्यायचा आता मोठ झाले मी मोठं झालं hey, मी तुला कधी काय म्हणलं का हे बघ मला काही नको सांगू मी लग्न केलं ना तुझ्याशीच करणार आहे तसे लहानपणी पण मी तुझी बायकोच व्हायची तसं मोठेपणी पण मला तुझी बायकोच व्हायचं काय बायको व्हायचं लावले रे मी तुला सांगितलं डायरेक्ट मला तो आवडत नाही आणि मामाची बरगी आपण विचार पण करू शकत नाही अरे मामाची बुरगी हक्काची असती कळत का हक्काची बायको असती पण मला दोन मामा येत मग दोन्ही मामाला पूर येत मग दोन्ही बरं लग्न करू का जमा का तुला अरे पण मोठी तर मीच आहे ना

मी बोबा कर बोबा पता, बट करत नाही बोबा बट तर मी तुझ्या बापाला इथं बोलून घेईन बोलू का लावू का, का? का मला फोन मी असं कधी बोलन का तुला बोबा बट कर मग तू बोल ना मला मी काय म्हणतोय नाही तू बोलस मला मी बोलतोय तुला जर एवढी तू झाली तर माझा खाना मित्र बोलून घेतो आणि त्याच्या सेटिंग लावून देतो अरे मला तू आवडतो मी दुसऱ्या सोबत कशाला सेटिंग लावन मी आवडतो तर मग आता कसं सांगू तुला माझी गर्लफ्रेंड मग कुठं आहे नाही मला लव्ह यू बोल मी तो दो दोन मिनिट तिथे गेली गेले ना तू मी मामाला फोन करून बोलवी mm. तू इकडे तू इकडे आली ना मी नाही जाणार तुला सोडून कुठे मामाला फोन करतो नको ना मामाला फोन करू पप्पा आणतील मला धरून मानून दे की पप्पाने हाणलीच पाहिजे तुला तू त्या जाऊन सांगू ना त्यांना आपण लग्न करू म्हणून माझं तारीख फिक्स झाली तिकडे मंगल कराला फिक्स करून टाकले मी काय करू मी कोणाशी लग्न करू मग अरुणाच्या मित्र आणि जमत उद्याच जाणार आहे त्याच्या बरेच